शासनसाठी आम्ही जे पालकवर्ग आहे, जे आमच्या मुलांना सांगितलं गेलं की आता शाळा बंद होत आहे, त्याच्यामुळे जे आमचे मुलं जे घाबरलेले आहे, त्याच्यात शिक्ष मुलांना जे त्रास होत आहे आणि जे आर टी ईचे जे मुलं आहे त्यांना पण त्रास आहे, कारण की त्यांना दुसऱ्याच ठिकाणी त्यांना ॲडमिशन पण नाही भेटणार आणि आम्ही जे फी भरू शकत नाही ते मुलांना कुठे हे करणार आहे. तर त्यासाठी आम्ही चाहतो की आमच्या मुलांना जे परिस्थितीत आज ते आहे ते परिस्थितीत की आता शाळा बंद होत आहे हे असं नंतर पुन्हा असं होऊ नाही, त्याच्यासाठी आम्हाला ते सवलत प्रदान केली पाहिजे की आमचे मुलं आता जोपर्यंत ते दहावी करत नाही त्यांना पण त्रास नको.
या शाळेमध्ये पाहिलं तर एकदम मजूर वर्ग म्हणा की मिडल क्लास म्हणा, खूप गरीब विद्यार्थी याची परिस्थितीचे विद्यार्थी शिकतात आणि यामध्ये फक्त दिरंगाई करत आहे की आम्हाला काहीतरी आर्थिक फायद्यासाठी यांनी शाळा विकत आहे. त्यासाठी आम्ही कलेक्टर साहेबांना आज इथे निवेदन दिले निवेदन दिलेलं आहे. याच्यात आमच्या आठ ते दहा मागण्या आहे आणि लवकरात लवकर संबंधित संचालकावर नियमानुसार कारवाई करावी आणि एवढे सारे विद्यार्थी आहे हे शिक्षणापासून वंचित राहिले नाही पाहिजे. आज तुम्ही पाहिलं असताल तर मुलांच्या आणि पालकांचे पूर्ण भीतीचे वातावरण झालेले आहे. मुलं झोपत नाही रात्री, ते म्हणतात आई माझी उद्या कुठल्या शाळेत माझी ॲडमिशन होणार की नाही होणार, की माझी शाळा बंद होणार की नाही, माझी बंद झाल्यावर मी कुठं ॲडमिशन भेटणार. आणि आपण पाहिलं असणार तर पहिली ते दहावी यामध्ये जर मधातली टी सी काढली तर कुठल्या शाळेमध्ये ॲडमिशन भेटत नाही. एक कोटा असतो शाळेचा, बाकीच्या आजूबाजूच्या शाळा कोणीच या पाल पाल यांच्या विद्यार्थ्यांना ॲडमिशन द्यायला तयार नाही आहे. तर याचं खरोखर शासनाने गांभीर्य घ्यायला घेतलं पाहिजे. हे संबंधित जो संचालक आहे त्यांना सुद्धा चांगली तंबी दिली पाहिजे, यांची मनमानी ती थांबली पाहिजे. जर अशी मनमानी थांबली नाही तर आम्ही स्वतः महाराष्ट्र निर्माण सेना व सर्व पालकवर्ग यांना जर शाळा चालवता येत नसेल तर शाळा आम्ही स्वतः चालवतो आणि कशी शाळा चालवतात हे आम्ही दाखवून देऊ.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.